जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
नमस्कार, एक महत्त्वाची बातमी पाहणार आहोत शेतीविषयीमधली. सातबारा उतार्यावर आता खातेनिहाय पिकाची नोंद. सातबारा उतार्यावर आता शेतीनिहाय पिकांची नोंद घेतल्या जाणार आहेत. त्यामुळे कोणत्या शेतकऱ्यांनी कोणते पीक घेतले याची आकडेवारी उपलब्ध होणार आहे. त्याचबरोबर नैसर्गिक आपत्तीमध्ये शेतकऱ्यांना नुकसान भरपाई तसेच हमीभावाने पिकाची खरेदी झाल्यास सबसिडी मिळण्यास मदत होणार आहे. महसूल विभागाने यासाठीचा शासन निर्णय नुकताच जारी केला आहे. ग्रामीण भागात गाव पातळीवर जमिनीचे महसूल लेखे ठेवण्यासाठी विविध गाव नमुने व दुय्यम नोंदवह्या विहित करण्यात आल्या आहेत. यामधील गाव नमुना नंबर 7 हा अधिकार अभिलेखाविषयी असून गाव नमुना 12 पिकाची नोंदवही ठेवण्यासंदर्भात आहे. गाव नमुना नंबर 12 मधील पिकांची नोंदी या संबंधित तलाठी यांनी घ्यावयाच्या असतात. सद्यस्थितीत एक सर्वे नंबर अथवा एक गट नंबर एकत्रित पिकाची नोंदी घेतल्या जातात. एक सर्वे नंबर किंवा गट नंबरमध्ये कोणती पिके घेतली आहेत याची नोंद एकत्र घेतली जाते. त्यामुळे सातबारा उतार्यांमधील कोणत्या शेतकऱ्यांनी कोणते पीक लावले याची नोंद सातबारा उतार्यावर नसते. त्यामुळे शेतकरी निहाय पिकाची नोंद उपलब्ध होत नाही. सातबारा उतार्यावरील खातेनिहाय पिकाची नोंद घेण्यासाठी शासनाने महाराष्ट्र जमीन महसूल अधिकार अभिलेख आणि नोंदवह्या नियम 1971 मधील तरतुदीनुसार गाव नमुना 12 मध्ये पिकाची नोंदवही ही क्षेत्रीय पातळीवर प्रत्येक गावात नमूद सुधारित नमुन्यात ठेवण्याची दक्षता घेण्यात यावी. तसेच भूमी अभिलेख विभागाचे जमावबंदी आयुक्त यांनी सातबारा संगणकीकरणाच्या प्रक्रियेमध्ये देखील आवश्यक त्या सुधारणा संबंधितांकडून करून घेण्याची दक्षता घ्यावी अशा सूचना शासनाने दिल्या आहेत. याविषयी माहिती देताना ई-फेरफारचे प्रकल्पाचे समन्वयक तथा जिल्हाधिकारी रामदास जगताप म्हणाले की क्षेत्रीय स्तरावरून पिके पेरणी अहवालाची संपूर्ण माहिती संकलित होण्याच्या दृष्टीने तसेच संकलित करण्याच्या पद्धतीमध्ये पारदर्शकता आणणे, पीक अहवाल प्रक्रियेत शेतकऱ्यांचा सक्रिय सहभाग घेणे यासाठी मोबाईल ॲपद्वारे विकसित करण्यात आले आहे. त्यानुसार गाव नमुना 12 मध्ये पीक पेरणीची नोंद घेण्याची सुविधा शेतकऱ्यांना उपलब्ध करून देण्यात आली आहे. यासाठी प्रस्ताव पाठवण्यात आला होता, त्यास राज्य शासनाने मान्यता दिली आहे. यामुळे होणारे फायदे पाहूयात. शेतकरी निहाय पिकाची नोंद घेतल्या तर निश्चित पीक लक्षात येईल. नैसर्गिक आपत्तीमध्ये पिकाचे नुकसान झाल्यास आर्थिक मदत मिळणार. हमीभावानुसार सबसिडी मिळण्यास मदत होईल. कृषी पतपुरवठा सुलभ करण्यात उपयोग होईल. पीक विमा व पीक पाहणी दावे निकाली काढण्यात सोपे होईल. धन्यवाद मित्रांनो. अशी शेतीविषयी माहिती तसेच शेतमालाचे बाजारभाव घेऊन आपण रोजचे रोज दररोज भेटणार आहोत. आजच यूट्यूबवर जाऊन आपली बाजार समिती या चॅनलला सबस्क्राईब करा व घंट्याच्या बटनाला दाबायला विसरू नका, कारण मी टाकलेले अपडेट घंटीच्या बटनाला दाबण्यास आपणास लगेच लगेच पाहावयास मिळतील. धन्यवाद. व्हिडिओला शेअर व लाईक करा. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.